ते मित्र संतोष भाऊ शेटे यांनी आज अ, Karkamb गावचे भावी जिल्हा परिषद सदस्य आदुमालक देशमुख तसेच आमचे मार्गदर्शक सदस्य अ, माजी पंचायत समिती सदस्य वंजारी मालक यांच्या उपस्थितीने पाठिंबा दिला आहे व प्रवेश केला आहे.
हमीद तेजस तेजस पण उदी दहा मोजून घेता घेता दवा तेजस.
तिथून पुढं आम्ही प्रत्येक वेळेस मिळून काम करू व त्यांचे आमच्या पक्षात व पार्टीत स्वागत राहील आणि त्यांनी असंच आमच्यासोबत राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गटामध्ये प्रवेश केला आहे. भाजप पक्षाला आणि पांडुरंग परिवाराला त्यांनी साथ देण्याची भूमिका घेतलेली आहे. मी प्रथमतः बापूंचं मनापासून स्वागत करतो. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये होतो, पण विरोधात जरी असलो तरी विकास कामाच्या बाबतीमध्ये विरोध न मानता बापून प्रत्येक वेळेस माझ्याकडे यायचे आणि प्रत्येकाची कामं बापू सांगायचे आणि प्रत्येकाची कामं आपण करत होतो. खरं तर दोन नंबर वार्ड हा आपला घरचा वार्ड आहे, तिथं आपण राजकारण कधी केलं नाही आणि करणार सुद्धा नाही. कोणी मतं दिली असतील न दिले असतील त्याचा न विचार करता आपल्या घरातल्या माणसांना आपल्या पदाचा जास्तीत जास्त उपयोग कसा करता येईल हा दृष्टिकोन ठेवून आपण त्या ठिकाणी काम केलं आणि आज तीच भूमिका बापू घेत आहेत. आपल्या घरातला माणूस आज भविष्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये जाणार आहे. अशा वेळेस आपले अंतर्गत मतभेद सगळे बाजूला ठेवून, आपले हेवेदावे बाजूला ठेवून मग आपण खंबीरपणानं त्यांच्या पाठीशी उभा राहावं ही बापूंची भूमिका आहे. त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये आपण सर्वजण मिळून आपल्या वार्डाचा, आपल्या गावाचा, आपल्या जिल्हा परिषद गटाचा विकास निश्चितपणे करूया. अनेक माणसं आज आपल्या प्रवाहामध्ये येण्यास तयार आहेत. खरं तर काम करणारी माणसं आणि कामापुरती असणारी माणसं ही जनता आता ओळखून आहे. त्याच्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये कामापुरत्या माणसांना या Karkamb गटातली जनता खड्यासारखी बाजूला सारणार आहे, हेच मी आज या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. निश्चितपणे येत्या पाच तारखेला कमळ या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपण दोन्ही उमेदवार Karkamb जिल्हा परिषद गट आणि Karkamb पंचायत समिती गण या दोन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे कमळ. या हे दोन्ही बॅलेट पेपरवरती दोन नंबरला चिन्ह आहे. दोन नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य, खरं तर आज Karkamb जिल्हा परिषद गट हा आपल्यासाठी राबतोय, आज आपल्यासाठी तो काम करतोय. या गटातला प्रत्येक कार्यकर्ता, पांडुरंग परिवारातला कार्यकर्ता, प्रशांत मालकांना मानणारा कार्यकर्ता, रणजित भैयांना मानणारा कार्यकर्ता, कल्याणराव काळे, गणेशदादा पाटील यांना मानणारा कार्यकर्ता, युवराजदादा पाटील यांना मानणारा कार्यकर्ता, हा प्रत्येक कार्यकर्ता आपल्यासाठी आज या ठिकाणी कष्ट करतोय. मग याच्यामध्ये आपण कुठेही कमी न पडता जास्तीत जास्त पाच तारखेपर्यंत मेहनत घेऊन आपल्या गावातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं जाईल आणि निश्चितपणे दोन नंबर वार्डातून पाठीमागं आपण ज्यावेळी इलेक्शन लढवलं त्यावेळी जवळपास साडेपाचशे मताचं मताधिक्य होतं. आता तर बापू आपल्यासोबत आहेत. अण्णांनी सांगितल्याप्रमाणे की आपण जवळपास एक हजार मताचं मताधिक्य घेण्याचं टार्गेट आपल्या दोन नंबर वार्डामध्ये ठेवूया आणि आपल्या दोन नंबर वार्डाचं लीड हे जास्तीत जास्त असलं पाहिजे हीच भूमिका या ठिकाणी आपण घेऊ. आणि बापूंना मी बापूंचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद.
मताच्या पुढे लीड आपल्याला या निमित्तानं मिळणार आहे याची खात्री आलेली आहे. तर या सर्व आपल्या परिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, भाजप पक्षामध्ये, पांडुरंग परिवारात आणि आपल्या नरसाप्पा देशमुख गटात मी त्यांचं स्वागत करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं आणि आपल्या नेत्याला बहुसंख्य मतानं निवडून आणावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
फोटो निघतात इथं, टच केले फोटो निघतात हो इथं.
तुम्ही बोला,
संतोष शेटे हे नेहमी आमच्या विरोधात होते ग्रामपंचायतला, परंतु त्यांनी योग्य निर्णय घेतलाय. विकास कामासाठी त्यांनी योग्य निर्णय घेतलाय. त्यांना माहित आहे दोन नंबरमध्ये किती कामं झालेली आहेत, किती कामं होणार आहेत. त्यासाठी त्यांनी आदू मालकांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही बोला. ये विकास, ये की तू इथे बोला. विकास, हा
आवाज बारीक आहे, पुढं वाजता थोडं पुढं.
जवळजवळ वीस वर्ष. हा हा काय सांगा, फोटो काढून ठेवा, फोटो काढून ठेवा. आज या ठिकाणी आमचे सर्वांचे लाडके मित्र संतोष शेटे यांचा आज या ठिकाणी आप आपल्या सर्वांचे नेते आदिनाथ देशमुख यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. तर संतोष शेटे हे ग्रामपंचायतीला कायम आमच्या विरोधात होते, आपल्या नरसाप्पा देशमुख गटाच्या विरोधात होते, पण तरी सुद्धा एक विकासप्रिय नेतृत्व म्हणून कामाला पाठिंबा द्यायचा, भविष्य चांगलं आहे म्हणून आज संतोष शेटे यांनी आपल्या गटाला पाठिंबा दिलेला आहे. आपण सर्वांनी आदिनाथ देशमुख गटामध्ये त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करावं, पांडुरंग परिवारामध्ये त्यांचं स्वागत करावं आणि भाजपमध्ये त्यांचं स्वागत करावं अशी मी त्या आणि सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
एवढी विनंती करतो. आणि सर्वांनी मिळून जसं आता बाळासाहेब खाडे आपल्याला म्हणले की बाबा आम्ही ग्रामपंचायतीला दोन नंबर वार्डातून एक हजार मतापेक्षा जास्त लीड देणार.
मला इलेक्शन आल्यापासून मालकांच्या विरोधात काम केलंय, पण एक असा निर्णय घेतला आहे की काय तर आपलं चुकतंय, त्यासाठी निर्णय घेतला आहे की आपण मालकाला मालकाच्या पार्टीत जाऊन मालकाशी सहकार्य करावं, एवढी भूमिका घेतली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या गटात संत बापूचं पहिल्यांदा स्वागत. आता अशी वेळ आली की दोन नंबरमधनं मालका दोन नंबरमध्ये मालक राहतात. दोन नंबरचं बटन आलंय, दोन जन्मतारीख दोन आहे मालकाची, तर मालक एक नंबरनं निवडून येतील एवढीच अपेक्षा आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.